तुमचं आयुष्य सतत अडथळ्यात अडकतंय का? काम होते पण अर्धवटच राहते का? दोष राशींचा नाही, उपायांचा अभाव आहे. मिथुन राशीच्या लोकांसाठी लाल किताब सांगते काही असे गुपित उपाय जे केल्याने तुमच्या नशिबाचे बंद दरवाजे उघडू शकतात. मी अनघा आणि तुम्ही पाहत आहात माझे व्यंकटेश ज्योतिष हे चॅनेल. या व्हिडिओत आपण आज पाहणार आहोत मिथुन राशीच्या व्यक्तींनी काय करावं, काय टाळावं आणि कुठले उपाय तुमचं नशीब बदलू शकतात. फक्त श्रद्धा नाही, शास्त्र, अनुभव आणि लाल किताबाचे ज्ञान. त्यातील पहिला उपाय आहे मनी प्लांट लावू नका, पशुपक्षी पाळू नका, मासे अजिबात पाळू नका, कमरेला पट्टा वापरू नका. पकडलेल्या माशांना भरपूर पाणी असलेल्या जलाशयात अथवा नदी, कालवा इत्यादी वाहत्या पाण्यात सोडून द्या. कुमारिकांचे पूजन करा. आईला नित्य नमस्कार करून तिचा आशीर्वाद घ्या. एखाद्या इस्पितळात दम्याचे औषध दान करा. डाव्या हातात चांदीची अंगठी घाला. हिरव्या रंगाच्या वस्तू टाळा. बुध पहिल्या घरात असताना, तुमच्या पत्रिकेतील पहिल्या घरात बुध असताना हिरव्या रंगापासून दूर राहा, तो टाळा. या उलट बुध पहिल्या घरात नसेल तर हिरव्या रंगाच्या वस्तू, कपडे, पाचू वगैरे खडे अवश्य वापरा. मातीच्या भांड्यात दूध भरून ते निर्जन ओसाड जागी पुरा, वर जड वजन ठेवा. तामसी खाद्यपदार्थ टाळा. तुरटीने आधी दात घासा व नंतरच नेहमीच्या टूथपेस्ट, टूथपावडरचा वापर करा. अक्षता आणि दूध एखाद्या मंदिरात, मशिदीत, चर्चमध्ये, गुरुद्वारात, कोणत्याही धर्मस्थळी अर्पण करा. भिजवलेले मूग कबुतरांना घाला. कोणत्याही कामात यश मिळवण्यासाठी गुरुसंबंधी उपाय करा. उत्तर दिशेला सोयरिकी संबंधी बोलणी करू नका. महत्त्वाची कोणतीही बोलणी उत्तर दिशेला बसून करू नका. हिरव्या काचेच्या बाटलीत गंगाजल भरून ती निर्जन ओसाड जागी पुरा, वर वजन ठेवा, जड वजन ठेवा. हे उपाय तुम्ही श्रद्धेने आणि सातत्याने केलेत तर मिथुन राशीच्या आयुष्यातील अनेक अडथळे दूर होऊ शकतात. लाल किताबातील हे उपाय तुमच्या जीवनात सकारात्मक बदल घडवू शकतात, हे लक्षात ठेवा. उपाय करताना श्रद्धा आणि संयम आवश्यक आहे. तुमच्या जन्मकुंडलीवर आधारित वैयक्तिक मार्गदर्शन तुम्हाला हवं असेल तर मी पूर्णपणे मोफत पत्रिका मार्गदर्शन करते. त्यासाठी फक्त या व्हिडिओखाली कमेंटमध्ये पत्रिका मार्गदर्शन हवं आहे असं लिहा किंवा तुमचं नाव, जन्मतारीख, वेळ आणि जन्मस्थान टाका. व्हिडिओ आवडला असेल तर लाईक करा, कमेंटमध्ये तुमचा अनुभव शेअर करा आणि असेच ज्योतिषशास्त्रावर आधारित मार्गदर्शन हवं असेल तर चॅनेल सबस्क्राईब करून ठेवा, कारण पुढचा व्हिडिओ तुमच्या राशीचा पण असू शकतो. मी अनघा आपल्या व्यंकटेश ज्योतिषवर तुमचं मार्गदर्शन करतच राहीन. पुन्हा भेटूया एका नव्या उपायासह. तोपर्यंत शुभम भवतु. धन्यवाद.